गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वप्नील आर्ट, मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती आणि मराठमोळे पारंपरिक तसेच सुप्रसिद्ध पेणचे गणपती इथे मिळणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सर्व समोर दिलेला आहे आणि डिस्प्लेला एकापेक्षा एक अशी ही मूर्ती पाहायला मिळते.
तर व्यावसायिक जर आले तर व्यावसायिक मुळात किती मूर्त्यांसाठी घेतात हे महत्त्वाचं आहे.
बघू शकते. हां
सर्व वायटिंग वगैरे टोटल जे काही काम आहे टोटल फिनिशिंगचं ते इथे पुढे होतं.
हां, ते इथंच आहे ना सर्व? बरोबर.
त्यांना 25 मूर्त्या हव्यात का 50 मूर्त्या हव्यात का 100 हव्यात का 200 हव्यात, त्याप्रमाणे आपण त्यांना रेट देऊ शकतो.
50, ओके, बरोबर, देऊ शकतो. ती एवढी भारी वाटते ना, मला ती स्वामींची मूर्ती बघायची होती. मी जरा असं फिरवा, हे बघा, ही एक मूर्ती तुम्ही बघू शकता, स्वामींची मूर्ती आहे, किती छान अशी वाटते. एखादा नवीन व्यावसायिक आला तर त्याला तुम्ही नक्कीच एक मदत कराल ना?
हो, 100%.
नक्कीच.
नवीन व्यवसायासाठी मी 100% प्रयत्न करणार, कारण की
आपण तिकडे बघितली डोळ्याची आखणी चालू होती, मग इकडे काय कलरिंग वगैरे?
हा, इथे कलरिंग काम चालू आहे.
ओके,
याला पॅच कलर म्हणतो आम्ही, ते कलरिंग.
या वर्षी आपण 8,000 मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां
जवळपास 8,000 मूर्त्यांवरती आपण गेलोय.
हां
त्यामधले आपण जवळपास 3-1 हजार मूर्त्या मातीच्या बनवलेल्या आहेत आणि 5-1 हजार गणपती हे आपण POPचे बनवलेले आहेत.
हां हां, रुपयाचे बनलं. ती शाडू माती आहे.
हा,
हो हो, हे बघा, शाडू मातीची मूर्ती आहे.
पूर्ण रेडी झाले का असा गेटअप येतो ते.
असं वाटतं की POPचीच मूर्ती आहे हा
हा,
ही नॉर्मल ब्राह्मण टाईप आहे, पण प्रत्येकाची म्हणजे वेगवेगळी चॉईस असते.
हां,
आला की कन्फ्यूज होऊन जातो की मी ही घेऊ का ती घेऊ, एवढ्या आपल्या इथे व्हरायटी पण आहेत.
कन्फ्युज होऊन जातं. हां हां, पण इकडे
आपल्या यावर्षी कॅनडाला मूर्त्या दरवर्षीप्रमाणे यंदा पण गेलेल्या आहेत आणि UAEला मूर्त्या गेलेल्या आहेत, दुबईला.
हां हां, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlogger हे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज मित्रांनो आपण आलेलो आहे पेणमधील खोपोली बायपास रोडवर असलेली स्वप्नील आर्ट ह्या गणित चित्रशाळेमध्ये. अगदी खूप नावाजलेली ही गणित चित्रशाळा आहे. इकडे आपल्याला तुम्हाला पारंपरिक वेशभूषेत हे सर्व बाप्पा पाहायला मिळणार आहेत. शाडू मातीमध्ये मूर्ती आहेत, त्यानंतर POPमध्ये मूर्ती आहेत आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत खोपोली बायपास रोडवर. आणि बघू शकता तर समोर हा तुम्ही बॅनर बघताय, श्री स्वप्नील आर्ट, मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती आणि मराठमोळे पारंपरिक तसेच सुप्रसिद्ध पेणचे गणपती इथे मिळणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सर्व समोर दिलेला आहे. तर आपण आहे आता समोर बघताय तर हा खोपोली बायपास रोड आहे हा समोर, आणि बरोबर रोडला लागूनच ही आहे गणेश चित्रशाळा श्री स्वप्नील आर्ट्स. आणि तिकडे समोर त्यांनी ते डिस्प्ले केलेला आहे आणि रस्त्याच्या मधोमध तुम्ही पाहू शकता, इकडे आलात तर स्वप्नील आर्ट स्टुडिओ हा तुम्हाला हे बघा ही पाहायला मिळेल तुम्हाला, समोरून दाखवतो तुम्हाला मी. तर असं तुम्ही बघू शकता समोर हा खोपोली बायपास रोड आणि आपण आता आलेलो आहे इकडे स्वप्नील आर्टमध्ये आणि संपूर्ण असं समोर असा बॅनर लावलेला आहे स्वप्नील आर्ट स्टुडिओ. आणि मस्त मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती आणि समोर आपल्याला जायचं आहे. तिकडे समोरचा डिस्प्ले लावलेला आहे, आपण डिस्प्ले बघूया आणि संपूर्ण ही चित्रशाळा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. आता काय 2 महिनेच फक्त बाप्पांच्या आगमनासाठी बाकी आहेत आणि काही दिवसामध्ये आता हे बाप्पांचं आगमन होणार आहे.
तर पाहू शकता बा, डिस्प्लेला छान अशा मूर्त्या ह्या तुम्हाला पाहायला मिळतात. हा बघा, तर पारंपरिक वेशभूषा ही प्रत्येक मूर्तीमध्ये ही पाहायला मिळते तुम्हाला. हे बघा, सजवलेले देखील बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. हे बघा, आणि जो बॉडी कलर आहे तुम्ही ते बघू शकता, एकदम नॅचरल आणि एकदम खरोखर ह्या मूर्त्या तुम्हाला अगदी जिवंत असल्याचा हा भास करणार एकदम. हे बघा, सजावट बघू शकता, अगदी छान प्रकारे सजवलेलं आहे प्रत्येक बाप्पा. हे बघा, आणि इकडे बघू शकता दोन्ही साईडला. हे बघा, इकडे हे सॅम्पल म्हणजे डिस्प्ले ठेवलेले आहेत आणि डिस्प्लेला एकापेक्षा एक अशी ही मूर्ती पाहायला मिळते. हे बघा, जबरदस्त फेटा घालून आहे. आणि ह्यांचं ना जसं की इकडे खोपोली बायपास रोडला तर आहेत स्वप्नील आर्ट स्टुडिओ, पण ना वरळीला BDD चाळ आहे, तिथे देखील आहेत, ह्यांचं वर्कशॉप आहे. तर खूप जण आहेत ते मुंबई जे आहेत, मुंबईत राहणारे ते तिकडून हे गणपती वगैरे घेतात. संपूर्ण आजच्या वेळेमध्ये पुढेही माहिती तुम्हाला मिळेल. तर आता आपण डिस्प्ले बघून झाल्यानंतर आपण जाऊया आतमध्ये. खूप मोठी इथली गणेश चित्रशाळा आहे, तर पूर्ण डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ होणार आहे, संपूर्ण जाणून घेणार आहोत. इथे जे ओनर आहे शुभम ह्याच्याकडून. तर चला जाऊया आतमध्ये. आता आपण वर्कशॉपमध्ये जाऊ. आता आपण पहिले जाऊया ऑफिसमध्ये आणि आपल्याला खूप साऱ्या मूर्त्या एकाच ठिकाणी ह्या पाहायला मिळणार, शाडू मातीच्या आणि POPच्या. तर हे आहेत श्री स्वप्नील आर्टचे ओनर शुभम. शुभम नमस्कार.
नमस्कार.
आपण आता जसं की आता 2 महिने बाकी आहेत बाप्पांच्या आगमनासाठी, आणि आता खूप जण आहेत ते ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांना एक वेगळ्या प्रकारची मूर्ती पाहिजे काहीतरी, तर आपल्याकडे म्हणतात ना की पारंपरिक वेशभूषातली मूर्ती ही आपल्याकडे मिळते.
बरोबर.
तर त्यासाठी आम्ही आलेलो इकडे आणि आपले जे ऑडियन्स आहेत सर भरपूर जण आहेत, हे गणेश बघतायत, त्यांना आपला व्हिडिओ खास करून बघायचा आहे. तर प्रथम आपल्या हे स्वप्नील आर्ट हे वर्कशॉप इथे कधीपासून सुरू झालं आणि एक जे आपलं मुंबईमध्ये देखील आहे वरळीला, तर त्याबद्दल थोडी माहिती आपल्या.
बरोबर. दरवर्षीप्रमाणे दादा यंदाही आपल्या इथे पेणमध्ये हे तिसरं वर्ष आहे आणि आपलं जे वर्कशॉप आपण मुंबईला चालू केलं होतं वरळी या ठिकाणी, त्या वर्कशॉपचं आता यंदा 8वं वर्ष आहे.
हे तिसरं, हां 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 8वं वर्ष आहे.
बरोबर.
ओके. तर जसे की आपलं काही काही रिक्वायरमेंट असते की जवळून म्हणजे वरळीसाठी खूप बेस्ट चांगलं आहे, म्हणजे मुंबईत जे लोक आहेत त्यांना जर घ्यायचं असतील बाबा बाप्पांच्या मूर्त्या तर ते तिकडून घेतीलच.
बरोबर. बरोबर.
पण आज आपण सेपरेट इकडचा व्हिडिओ बनवतोय की जेणेकरून इकडे जे जे काही व्यवसाय करणारे आहेत तर आपण खास लवकर ह्यासाठी बनवतोय की खूप जण आपला व्हिडिओ बघून त्यांना देखील माहिती मिळेल.
बरोबर.
तर आपल्याकडे साधारण आता जर आपण आलो आणि मला 1 फुटाची वगैरे मूर्ती घ्यायची आहे तर आपल्याकडे रंगोलीली जी मूर्ती आहे ती डायरेक्ट मिळणार का अशी कच्ची मूर्ती का कसं का?
नाही, आपण कच्च्या मूर्त्या सेल आउट नाही करत, काही रिझन असल्या कारणामुळे.
हां, ओके,
तर आपण जे काही गणपती आहेत ते आपण रंगवून आणि सजवूनच हे करतो. आपली एक्सपर्टीज जे आपले आहेत ते आपण सजावटीचे गणपती आपल्याकडे प्रसिद्ध आहेत.
हां हां,
म्हणजे मराठमोळे आणि पारंपरिक गणपती सजावटमध्ये आता सध्याचा ट्रेंड जो चालू आहे, पूर्ण मूर्त्या वेशभूषा केलेल्या वगैरे या सर्वत्र म्हणजे लोक जास्त करून त्या मूर्त्यांसाठी आता मागणी आहे.
ओके, हां, पारंपरिक, बरोबर, हां, बरोबर, हां, मुलं जास्त करतात, हां, आणि
मग सध्या आपण सजवूनच मूर्त्या बऱ्यापैकी जास्त सेल आउट करतो.
हां, आणि लोकांना ते आवडतात पण.
हां हां,
बाहेर डिस्प्ले बघितला तुमचा किंवा वरील तुमच्या ज्या मूर्त्या असतात ते एकापेक्षा एक आणि काही ना काहीतरी त्याच्यामध्ये हे असतं.
बरोबर.
तर आपण आता जे तुमचं इथलं जे आहे वर्कशॉप हे संपूर्ण बघूया. तर सुरुवात आपण करूया इथून, छोट्या मूर्त्या.
या छोट्या मूर्त्या आहेत, एक 6 इंच आणि 8 इंच या साईजमध्ये ह्या बारीक मूर्त्या आहेत.
हां
म्हणजे अँटिक मूर्त्या, बालमूर्त्या तुम्ही बोललात तरी हरकत नाही.
हां, ओके. ह्या POP आहे सर्व?
एक एक मूर्ती, हा सर्व POPच्या मूर्त्या आहेत. प्रत्येक मूर्तीला डिटेलिंग काम केलेलं आहे.
हां, ओके. हां, पाहू शकता मित्रांनो, डिटेलमध्ये काम केलेलं आहे. तर तुम्ही घरामध्ये तुमच्या कुठे शोकेसमध्ये ठेवू शकता किंवा एंट्रन्समध्ये. छान छान मूर्ती आहे. अरे बरं, आणखी एक थोडं जाणून घ्यायचं होतं की जसं की आपल्याकडे 1 फुटाची मूर्ती आहे आणि ती रंगवलेली मूर्ती आणि आता कोण व्यावसायिक आला कोणी आणि त्यांना घ्यायची असेल तर साधारण आपल्याकडे ती मूर्ती कधी कशी पडू शकते?
तर व्यावसायिक जर आले तर व्यावसायिक मुळात किती मूर्त्यांसाठी घेतात हे महत्त्वाचं आहे.
हां, ओके.
कारण की प्रत्येकाची कसं एका ठिकाणी काय आता क्वांटिटी मॅटर करते.
हां, बरोबर. हां हां, बरोबर.
तर किती मूर्त्या हव्यात, आता 25 मूर्त्या हव्यात का 50 मूर्त्या हव्यात का 100 हव्यात का 200 हव्यात, त्याप्रमाणे आपण त्यांना रेट देऊ शकतो.
50, ओके, बरोबर, देऊ शकतो,
आता कमीत कमी जर तुम्हाला सांगायचं झालं तर 100 मूर्त्या प्रत्येक जण येऊन सांगतो की आम्हाला 100 मूर्त्या हव्यात, तर 100 मूर्त्यांसाठी 1 फुटाची कमीत कमी किंमत 800 रुपये असते आपल्याकडे कलरच्या मूर्तीची, आणि सजावटीच्या मूर्तीची किंमत ही 1500 रुपये असते.
पाहिजेच. ओके ओके ओके, बरोबर. हां, ओके. मी जसं जशी असेल, हां हां हां, बरोबर बरोबर, तशी, बरोबर.
पण जशी क्वांटिटी वर खाली होईल तशी प्राइसिंग वर खाली होणारच. एक मी अंदाजे तुम्हाला प्राइस सांगितले.
एखादा नवीन व्यावसायिक आला तर त्याला तुम्ही नक्कीच एक मदत कराल ना?
बरोबर. हो, 100%.
नक्की.
नवीन व्यवसायासाठी मी 100% प्रयत्न करणार, कारण की मी त्या स्केलला होतो तेव्हा मला पण असंच कोणतरी एक अनुभवी माणसं होती, त्यांनी मला मदत केली होती आणि त्यामुळे मी या क्षेत्रात आलोय.
हां, बरोबर. हां हां, बरोबर. तर खूप मस्त. आता आपण जाऊया वर्कशॉपमध्ये आणि कशा प्रकारे काम चालू आहे ते पाहूया जरा. तर आपण जसं की हा वर्कशॉप बघतोय, आपण तिकडे ऑफिसमधून आलो, तर आता आपण जाऊया इथे की जसं इथे हे कोणत्या प्रकारचं काम चालू आहे, म्हणजे काय आहे ते?
हे पॉलिश आणि फिनिशिंग जे गणपतीला पूर्णपणे आकार द्यायचं जे काम करतात ते हे मेन कलाकार आहेत.
हां हां हां, ओके
की ज्या कलाकारांमुळे गणपतीची काही कमी कमी असेल, थोडेफार कुठे रफनेस असतो, थोडासा स्टिफनेस असतो, ते व्यवस्थित करून मूर्ती पूर्ण क्लिअर कट करून तुला पुढे आतमध्ये रंगवण्यासाठी जाते.
ओके. म्हणजे कुठे पॅच वगैरे छोटं काय असेल? ओके ओके, पुढचं. ओके, मग पुढे शेडिंग वगैरे काम तिथे पुढे नंतर होतं.
हो हो, पुढे.
मग ती व्हायटिंग वगैरे लावलेली आहे ती पण आपल्या इथेच लागली का?
हो हो हो, सर्व वायटिंग वगैरे टोटल जे काही काम आहे टोटल फिनिशिंगचं ते इथे पुढे होतं.
हां, ते इथंच आहे ना सर्व? Okay okay. तर आता आपण जाऊया वर्कशॉपमध्ये. हे जरा इकडे फिनिशिंगचं काम चालू आहे. तर तिकडे आता शोरूम आहे, जे ओनर आहेत ते आता सर बिझी आहेत. तर आपण दुसरा एक जो आहे त्यांचा मॅनेजर, त्याच्यावर आपण सर्व बाकीची जाणकारी घेऊ. पण सध्या आता शुभम, आपल्याकडे साधारण यावर्षी किती ह्या मूर्त्या बनल्यात?
या वर्षी आपण 8000 मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां
जवळपास 8000 मूर्त्यांवरती आपण गेलोय.
हां
त्यामधले आपण जवळपास 3-1 हजार मूर्त्या मातीच्या बनवलेल्या आहेत आणि 5-1 हजार गणपती हे आपण POPचे बनवलेले आहेत.
हां हां, खूप बनल्यात ना?
आता सध्या POPच्या बंदीमुळे Mumbai, Pune ही साईड आपली पूर्णपणे लॉक आहे, पण बाहेर जिथे आपली चालते POP, जसं की हैदराबाद असेल, बँगलोर असेल, काही बँगलोरला काही ठिकाणी चालते, पण काही ठिकाणी बँगलोरचे पण असे बॅचेस आहेत की तिथे POP पूर्णपणे बॅन केलेली आहे.
हां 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 हां
मग त्या ठिकाणी POPसाठी कस्टमर नाही येत, त्यामुळे POP थोडंसं आपण कमी करायचा प्रयत्न केला आणि मातीमध्ये व्हरायटी देण्याचा कस्टमरला आपण जास्त प्रयत्न केलेला.
ओके ओके. जसं आपलं तर पुणे, चेन्नई इकडे आपल्या मूर्त्या गेल्या आहेत, तसं बाहेर इंडियाच्या बाहेर म्हणजे भारताच्या बाहेर आपल्या कुठे कोणीकडे मिळेल?
बरोबर. आपल्या यावर्षी कॅनडाला मूर्त्या दरवर्षीप्रमाणे यंदा पण गेलेल्या आहेत आणि UAEला मूर्त्या गेलेल्या आहेत, दुबईला.
हां हां, दुबईला पण.
हो
ओके, मी आता आणि आपला आता व्हिडिओ बघून नक्कीच कोण ना कोण येतील. तर आता जो तुमचा जो मॅनेजर आहे की आपण त्यांच्याकडून आता पुढची मित्रांनो आता माहिती घेऊया.
हो, पुढची माहिती ते देतील तुम्हाला. ओके,
तर खूप सर्व माहिती, छान माहिती मिळाली, त्याबद्दल ते मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो आपण मगाशी शुभम बरोबर बोललो आणि संपूर्ण ही माहिती घेतली वर्कशॉपची, म्हणजे काय काय कुठे वर कसं मूर्त्या ह्या बाहेर वगैरे गेल्या आहेत. तर मित्रांनो नमस्कार. तर आपल्याला म्हणजे कसं थोडं जे आपले व्ह्युअर्स पाहण्यात त्यांना आणखी थोडी माहिती यायची आहे.
नमस्कार.
तर आता आपल्याकडे शाडूच्या ज्या मूर्त्या आहेत आणि POPच्या मूर्त्या आहेत, तर त्यापैकी आता जर ती सर्वात किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती आपल्याकडे आहेत साधारण ह्या वर्कशॉपमध्ये?
हां, आपल्याकडं 6 इंचापासून ते पाहिजे तर 10 इंच, 10 फुटापर्यंत पण मूर्ती भेटू शकते,
हां, 10 फुटापर्यंत, म्हणजे अगदी सार्वजनिक मंडळाचे बाप्पा इकडे घेऊन जाऊ शकतात, अशा मूर्ती आपल्याकडे आहेत ना.
मिळू शकतात. हो. हां
परत आपण थोडंसं पाहूया, जसं की आता फिरकीवरती काम चालू आहे.
हां,
ह्या POP मध्ये मूर्ती आहेत का शाडूच्या आहेत? ह्या मूर्त्या POP मध्ये आहेत.
या POP मध्ये आहेत. हां सर, POPची हे बघा, ही POP आहे, POP आहे. बाकी इकडे आहे त्या शाडूच्या पण आहेत.
ओके, त्या शाडूच्या आहेत.
हां
ओके ओके. मग आता ह्याच्यावरती ह्या बॉडी कलर झालेला आहे आणि आता काय काय काम चालू आहे आता तरी असं सध्या?
हां, आता बॉडी कलर झालेला आहे.
हां, डोळ्याची आखणी.
आपल्या आखणी चालू आहे, डोलं डोल्याची आखणी.
हां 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 हां
त्याच्यानंतर कपडा मारून पूर्ण रेडी कर होईल मूर्ती.
हां. मित्रांनो मूर्ती एवढी भारी वाटते ना, मला ती स्वामींची मूर्ती बघायची होती. मी जरा असं फिरवा, हे बघा, ही एक मूर्ती तुम्ही बघू शकता, स्वामींची मूर्ती आहे, किती छान अशी वाटते. की तुम्ही जर यावर्षी तुमचा जर कॉन्सेप्ट असेल की डेकोरेशन स्वामींचं करायचं असेल किंवा काही, तर त्यासाठी एकदम बेस्टच आहे ना.
हां हां, होऊन जाईल.
ही एक अंदाजे किती फुटाची मूर्ती आहे तरी? एक 1.75 फुटाची.
ही 1.75 फुटाची मूर्ती आहे. हां
ओके. आणि POP मध्ये, आणि याच्यावर अजून थोडंसं काम बाकी आहे ना, थोडं अजून कलरचं काम बाकी आहे.
हां, थोडंसं काम बाकी आहे अजून. आपण सजावटमध्ये पण देतो ही मूर्ती.
हां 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 हां.
ओरिजिनल कपडा देतो इथे, ओरिजिनल माला पण टाकतो याच्यात.
ओके ओके. हां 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 हां.
आणि स्वामींच्या वरचा मुकुट असते तो पण ओरिजिनल आपण करून देतो, हुबेहूब.
म्हणजे एकदम हुबेहूब वाटणार ना एकदम मूर्ती, छानच आहे ना एकदम.
हां, एकदम छान.
तर याच्यामध्ये आपल्याकडे 2 फुटाची आहे आणि जास्तीत जास्त किती फुटाची मूर्ती मिळू शकते स्वामींची जर करायला गेलो तर आपण?
आत्तापर्यंत स्वामींची 1.75 फुटाचीच तयार आहे, त्याच्यापेक्षा मोठी नाही आपल्याकडे.
मूर्ती आहे आपल्याकडे ना. हां, तर मित्रांनो आता जसं सेक्शन बघितलं आपण, इकडे काम चालू आहे, तर आपण इकडे जाऊया. की जसं आपण मगाशी बघितलं ना की POP मध्ये छोट्या मूर्त्या पण डिटेलमध्ये काम केलं, ते आपण तिकडे आपण बघितलं मगाशी ऑफिसमध्ये.
हां, 6 इंचाच्या तुम्हाला बोललो होतो ना मी. ह्या बघा, 6 इंचाच्या मूर्त्या, काम बाकी आहे अजून, डोले वगैरे.
हां, ऑफिसमध्ये बघितलं आम्ही. हां, ह्या डिटेलमध्ये काम केलं ना याच्यामध्ये, छान आहे मूर्त्या वाटत एकदम डिटेलमध्ये.
हां
किती छोटा मोदक, तो मूषक बघ किती लहान आहे, मस्तच आहे.
हां हां,
तिकडे जरा बघतो वर्क काय काय चालू आहे ते. मूर्ती बघाल ना ते बघा, ही जो पेहरावा आहे ना, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आहे पुरा पेहरावा केलेला, त्यामुळे एकदम हुबेहूब मूर्ती वाटते.
महाराजांचा अवतार. हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार.
आणि ही पुणेरी पॅटर्न वाटते ना मस्त की छान आहे.
पुणेरी पॅटर्न.
आणि ह्या समोरच्या मूर्त्या बघता किती फुटाच्या आहेत? सगळे लहान वाटतं ना,
ह्या 1 फुटाच्या मूर्त्या आहेत, 12 इंच आपला 1 फुटाच्या.
फार आहे 1 फुटाच्या. पण ते एकदम डिटेलिंग मध्ये काम केले तुम्ही.
हा, एकदम डिटेलिंग मध्ये.
हा मूषक कितीचे आहे, त्या मूषकावर बाप्पा बसलेले आहेत.
अजून त्यांचं काम पण बाकी आहे, गोल्डन वगैरे ते आलं की अजून त्या क्लास मूर्त्या दिसतील.
बाकी आहे. हा हा, अजून भारी असतील ना त्या.
हा
इकडे आपण आलोय तर जरा बघूया काय काय. तर जसं आपण तिकडे बघितली डोळ्याची आखणी चालू होती, मग इकडे काय कलरिंग वगैरे?
हा, इथे कलरिंग काम चालू आहे.
ओके
याला पॅच कलर म्हणतो आम्ही, ते कलरिंग काम चालू आहे आता.
ओके, पॅच कलर मध्ये ते काही असतील म्हणजे कुठे कुठे काही ना काही ते म्हणजे मूर्तीला फिनिशिंग येते.
फिनिशिंग येते.
ओके, हे कलर आहेत आणि हा मित्र इथे कलरिंग करतोय बघा. छान आहे. ही किती फुटाची मूर्ती असेल तरी अंदाजे?
2 फुटाची मूर्ती आहे ती.
2 फुटाची मूर्ती म्हणजे पाटा सकट ना, पाटापासून ना 2 फुटाची.
हा, पाटापासून.
आणि खूप जण आहेत त्याचे म्हणतात ना आपण की हे बघा इकडे देखील आहेत, सेम काम चालू आहे ना ते.
हा, सेम काम चालू आहे इथे.
आता इकडे आपल्याकडे जसं काम वर्षाच्या 12 महिने आपलं चालू असतं ना, म्हणजे अगदी म्हणतात ना की बाप्पा इकडे पेन हमरापूर किंवा पेन हे खोपोली बायपास इकडे आहे, इकडचे जे गणपतीचं माहेरघर बोलतात इकडे वर्षाच्या 12 महिने काम चालू असतं ना.
हा, वर्षाच्या 12 महिने काम चालू असतं आपला. हा, ते माहेरघर 12 महिने काम चालू असतं. हा, 1 फुटाचा मला.
हे बघा थोडंसं इकडे जे जाणकारी घ्या. हे शाडू का POP?
हे बघा, हे POP आहेत, हा पण POP आहे. ते आहेत ना 1.5 फूट म्हणजे 18 इंच. हे मातीमध्ये आहे, शाडू मातीमध्ये.
हा, हे मातीमध्ये आहेत काय?
हा, शाडू मातीमध्ये.
ओके ओके ओके, बघू शकता. पण जी शाडूची जी मूर्ती आहे आणि POPची मूर्ती फिनिशिंग एकदम सेम आहे एकदम.
हा, फिनिशिंग सेमच येईल ती.
कारण मातीच्या मूर्तीला एवढी फिनिशिंग मिळत नाही, पण एवढी चांगली मिळाली.
हा, ते काम चांगलं करतात पोरं.
हा, आता ह्या मूर्तीवरती ज्या वेळेला हा गेटअप तयार होतो आणि त्यावेळेला हे अशी पारंपरिक वेशभूषा असलेल्या मूर्त्या,
हा, हे शाडू मातीच्या मूर्ती बघा आता पूर्ण रेडी झाली की.
ह्या शाडू माती, ही शाडू माती आहे.
हा, शाडू माती. हा,
हो हो, हे बघ शाडू मातीची मूर्ती आहे.
पूर्ण रेडी झाले का असा गेटअप येतो ते.
असं वाटतं की POPचीच मूर्ती आहे हा, एवढी मूर्ती भारी आहे.
हा,
आणि एक 1.25 फुटाची आहे ना, एक दीड फूट, दीड फूट, 1.5 फुटाची आहे ना ही मूर्ती.
1.5 फूट.
अशी नंतर ही फिनिशिंग होते. आणि स्वप्नील आर्टचं जे खास म्हणजे म्हणतात ना प्रसिद्ध असं म्हणजे पारंपरिक वेशभूषा असलेली मराठमोळी ही मूर्ती ह्या इकडे मिळतात तुम्हाला.
हा, मूर्त्या मिळतात. हा
तर हे बघा खूप मोठी चित्रशाळा आहे. अगदी तुम्ही दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, पण आपण ना डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवतो जेणेकरून तुम्हाला माहिती मिळते. हे संपूर्ण शाडू माती आहे काय?
हा, शाडू माती
हो हो, हा डिटेलमध्ये काम केलेलं आहे मस्त. ह्याच्यावरचा जो बॉडी कलर आहे ना हा मूर्तीमध्ये जिवंतपणा आणतोय ना, छान आहे.
जिवंतपणा. हा,
तिकडे आपल्याकडे जे जसं की फेटेवर घातलेली मूर्ती आहेत त्या अशा, तर मी बघितलं खूप साऱ्या मूर्ती आहेत ना तुमच्याकडे ह्या अशा पारंपरिक वेशभूषा वगैरे करतात. ती खासियत भारी आहे. म्हणजे त्यासाठी म्हणजे म्हणतात ना की वरळीला तुमचं जे आहे वर्कशॉप ते त्यासाठी फेमसच झालेलं आहे जसं की.
आपला स्वप्नील आरसा यासाठी फेमस आहे.
हां
जे आपण ओरिजिनल कपडा लावून ती वेशभूषा देतो, त्याच्यामध्येच आपला फेमस कारखाना आहे.
हां, म्हणजे लोकांना ही घेऊ मूर्ती की ती घेऊ एवढं हे पडतं ना,
ते घेऊ इथे कस्टमर आला की कन्फ्यूज होऊन जातो की मी ही घेऊ का ती घेऊ.
कन्फ्युज होऊन जातं.
एवढ्या आपल्या इथे व्हरायटी पण आहेत आणि त्या प्रत्येक मूर्तीवर काम पण चांगलं आहे.
हां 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 हां, चांगलं चांगलं आहे. हां, आणि जसं तुम्ही बोलता मित्रांनो की जसं ती मागे ती मूर्ती आहे ती आर्टिफिशियल ही केस वगैरे लावलेली आहेत आपण, आणि कशा प्रकारे मूर्तीचं काम केलं ना यावर मग बघू शकता.
हां,
जास्तीत जास्त ओरिजिनल पण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रुद्राक्ष आहेत, जो पेहराव आहे शिवशंकरांचा आहे ना तो हे.
आता आपल्या इथं कुंभमेळा झाला म्हणून त्याचा अवतार म्हणून आपण ही साधू मूर्ती बनवलेली आहे.
ओके, हे साधूंची आहे.
हां, साधू मूर्ती.
ओके, लुक हा असं ना, भारी वाटतं. ही किती फुटाची असेल?
ही 1.5 फूट.
1.5 फुटाची.
हां
हीच तर खासियत आहे स्वप्नील आर्टची की तिकडे तुम्हाला हा पारंपरिक ह्या वेशभूषा असलेल्या मूर्त्या पाहायला मिळतात.
हां
हे बघा, हो इकडे भारीच आहे
हां, पूर्ण शाडू मातीचे आहे.
पूर्ण. ही पूर्ण शाडूमातीची लेंथ आहे आणि POPच्या मूर्त्या पण तुम्हाला खूप साऱ्या पाहायला मिळणार आहे.
हां
असेच आहे हे सेक्शन संपूर्ण. तुम्ही या इकडे नक्की एकदा भेट द्या. आपण फक्त थोडं त्या सेक्शनला जाऊया फक्त जरा. हो, खूप सारे गणेश भक्त ह्या आता मूर्त्या फक्त म्हणतात ना आलेल्या आहेत बघण्यासाठी, बुकिंग वगैरे करण्यासाठी. एक फक्त विचारत होतं की जसं की आपल्याकडे आता ह्या मूर्त्या आता बुकिंग वगैरे होतील ना, तर साधारण कधीपर्यंत ह्या बुकिंग म्हणजे असं करू शकतात वगैरे, असं काय असं एक अंदाज आहे?
हां, आपला हा लास्ट महिना आहे, त्याच्यानंतर बंद बुकिंग होईल.
हां का, म्हणजे जूनच्या एंडपर्यंत बुकिंग आपली.
या महिन्यापर्यंत बुकिंग घेऊ. हां, बुकिंग भेटेल. त्याच्यानंतर ज्या बुकिंग घेतलं त्यांचं काम चालू राहील, कारण बुकिंग भरपूर असतात, त्याच्यामुळे माल पण रेडी व्हायला पाहिजे.
हां हां, धावपळ पण भरपूर होते ना.
हां
हे बघा मित्रांनो, मग आता ही व्हिडिओ शूट करताना मला प्रॉब्लेम होतो की मी कुठल्या मूर्तीचं शूट करू. दोन्ही साईडला मूर्त्या एकदम भारी भारी आहेत एकदम अशा. ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या पण POP आहे, ह्या POP, आणि इकडे पण ह्या शाडू मातीच्या आहेत ना.
हां, या POP आहेत, शाडू माती. हां,
तर बघूया खाली जाऊ ना आपण. ह्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत आणि पारंपरिक वेशभूषा असलेली ह्या संपूर्ण तुम्हाला हे मूर्तीचं संपूर्ण एक वर्कशॉप पाहायला मिळतंय. आणि इथे आहे संपूर्ण ह्या POPच्या. आणि ह्या मूर्त्या बघू शकता आता. बरं ठीक आहे, आपण तिकडे जाऊया जरा. हे इथे बघूया पहिलं. जसं की आता इथे म्हणतात काय त्याला, सजावट चालू आहे ना, सजावटचं काम चालू आहे.
सजावटचं काम चालू आहे.
मित्र आता आहे ना तो मुकुटाची सजावट करतोय. हे बघ मित्र, अशी जरा फिरवा जरा मूर्ती. हां छान आहे, नाजूक आहे एकदम. ती पण एक 1.5 फूट 1.25 फुटाची असेल ना मूर्ती?
हां, 1.5 फूट.
1.5 फुटाची.
हां,
ओके, छान आहे. मित्र साधारण तू कधीपासून करतो तरी अंदाजे तरी किती वर्षापासून हे? हां, चौथं वर्ष. छान आहे. म्हणजे ज्यांना आवड आहे ना त्यामध्ये एकदम मस्त मध्ये करतात ना, एकदम भारी. आता तिकडे आपण जाणार ते काय म्हणतात त्याला, धोती वगैरे सर्व ते काम करणार ना पोशाख वगैरे.
हां, सजावटीचं धोतर, शाल, फेटा.
हां हां, डाळपेटा वगैरे ना. तर आता आपण मित्रांनो जसं की इकडे बघितलं की तिकडे ते मूर्तीची सजावट सुरू आहे. जसं की म्हणता की शाडू मातीच्या मूर्तीवर थोडी सजावट म्हणतात ना, थोडं हार्ड वाटतं, कारण का ते मातीची मूर्ती आहे ना, आणि इकडे POPच्या मूर्ती आहे. तर दादाकडून जाणून घेऊया. तर आपण जसं की आता हा पोशाख म्हणजे म्हणतात ना की स्वप्नील आर्ट ह्यासाठी प्रसिद्ध आहे की पारंपरिक वेशभूषा आणि मराठमोळे असे हे ड्रेस, आणि म्हणजे बघताना असं वाटतं की कुठली मूर्ती घेऊ म्हणजे असं घेणाऱ्याला.
हा,
तर आता तुम्ही हे जे करताय साधारण आता, तर हा काय म्हणजे बघू शकतो, बोलू शकतो आपण.
ही नॉर्मल ब्राह्मण टाईप आहे, पण प्रत्येकाची म्हणजे वेगवेगळी चॉईस असते.
हां, ओके.
त्यामध्ये पण वेगवेगळे ब्राह्मण टाईप फेटे आहेत आमच्याकडे.
हां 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 हां
सपोज साधा आपला ऑफ व्हाईटमध्ये पण आहे, हा वेल्वेटमध्ये टाकलेला आहे.
हां हां, ओके. मग कस्टमरला जसं पाहिजे तसं आपल्याला द्यायला लागतं ना.
हा, अँटिक पीस पाहिजे ना.
आता ही मूर्ती समजा इकडे फिरूया आपण थोडे, हे बघा बघू शकता काय मूर्ती वाटते ना देखणी एकदम.
याला अजून काम आहे, वर्क आहे अजून.
ही शाडूमध्ये का POP आहे ही?
ही शॅडो मध्ये आहे.
ओके. शाडू मातीमध्ये जसं आपण मूर्ती सजवतो तेवढं जरा डिफिकल्ट असतं ना जरा थोडं.
हो, शॅडो मातीमध्ये सर्वांना नाही जमत.
हां हां, पण ही असं वाटतं कधी कधी की ही POPच आहे, तर शाडू मातीमध्ये एवढी मूर्ती घडत नाही अशी, म्हणजे एवढी रेखीव असं ना
हा, मातीला जो काम आहे तो POP ला नाही होत.
नाही होत ना.
हा,
बरं, आता तुम्ही हा किती वर्षापासून तुम्हाला म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहे असं?
बरेच वर्ष झालेत, फक्त या डेपरीमध्ये 3 वर्ष झाले.
हां, 3 वर्ष आली. ओके. म्हणजे तुम्ही फक्त हेच काम म्हणजे असं पूर्ण सजावटचं काम करता, ड्रेसिंगचं.
हो, सजावट.
छान आहे. म्हणजे आता तुमच्याकडे जशी ही मूर्ती आली, मग उद्या कधी फेट्याची मूर्ती येते किंवा श्रीकृष्ण स्वरूपामध्ये त्या रूपामध्ये ती मूर्ती करून देतात ना.
कस्टमर चॉईस पण आम्ही लावून देतो. हा, जे फोटो दाखवले ना तसे करून देतो आम्ही.
हां हां, ओके. हां, तसं प्रमाणे म्हणजे एखाद्या समजा स्वामींची मूर्ती घेऊन आला की समजा त्याला असं असं किंवा साईबाबांची वगैरे, तर तुम्ही तसं करून देता बघ.
हा. हा, करून देतो.
काय छान आहे. तर मस्त छान माहिती दिली, धन्यवाद तुमचं. तर मित्रांनो आपण तिकडे संपूर्ण म्हणजे माहिती जाणून घेतली की जसं मूर्ती सजावट कशा प्रकारे होते, शाडू मातीच्या मूर्त्या, POPच्या मूर्त्या अगदी 1 फुटापासून ह्यांच्याकडे 7 ते 8 फुटापर्यंत मूर्त्या आहेत. आणि तुम्ही बोला की 10 फुटापर्यंत मूर्त्या ह्या मिळतील यांच्याकडे सार्वजनिक मंडळाच्या.
हां, 10 फुटापर्यंत सार्वजनिक मंडळाच्या मूर्त्या भेटेल आपल्याकडे.
हां, तर मिळते, भारी
कलरच्या पाहिजे असतील तर कलरच्या, सजावट करून पाहिजे असेल तर सजावट करून मिळतील.
मिळतील ना त्या पण. बरं, तुमच्या मूर्त्या बघितल्या, मी विचारलं शुभमला की तो चेन्नई अगदी बाहेरगावी पण गेलेल्या आहेत मूर्त्या, ते डिलिव्हरी झाल्या.
हो,
तर आता मुंबईमध्ये जसं वरळीला आता एक तुमचं एक सुरू होईल ना थोड्या दिवसामध्ये वर्कशॉप.
हां,
तर मित्रांनो आता आपण कसं करणार, आता आपण इथला जो व्हिडिओ हा खास करून मी पूर्ण बनवला, कारण तुम्हाला काही इथली माहिती वगैरे द्यायची होती वर्कशॉपची. तर आता आपण ह्याच्यानंतर जो एक पूर्ण व्हिडिओ बनवला ते वरळीमधला, वरळी BDD चाळमधला, तो नक्की तो व्हिडिओ देखील पूर्ण बघा नंतर. आता हा व्हिडिओ पण देखील पूर्ण बघा. आणि दादा खूप छान माहिती दिली तुम्ही, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
अगदी म्हणतात ना की मनसोक्त फिरायला मिळाली शाळा, चित्रशाळा, कारण खूप सारे गणपती हे म्हणजे जसं म्हणतात ना काम करतात ते बघायला देखील मजा आली, ते कशा प्रकारे काम करतात ते पाहिलं. त्यानंतर त्या छोट्या छोट्या मूर्त्या ह्या आणखी ह्या छोट्या मूर्त्या ह्या देखील पाहिल्या, POP मध्ये बनवल्या. आपण इकडे बघितलं तर शाडू मातीमध्ये मूर्त्या आहेत आणि जून 30 तारखेपर्यंत, जूनच्या एंडपर्यंत हे बुकिंग करायचं तुम्हाला. खूप मोठी चित्रशाळा, एकदा नक्की इकडे भेट द्या. खोपोली बायपास रोडला इकडे यायचं आहे तुम्हाला. आणि हे बघा, एकाच पॅटर्नमध्ये सेम सेम ह्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतात, बघायला मिळतात. छान आहे. इकडे मला आवडली प्रत्यक्ष एक इथे स्वामींची एक मूर्ती होती, ही देखील मस्त. तर संपूर्ण आपण चित्रशाळा आजच्या व्हिडिओमध्ये हे कव्हर केलेले आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमचा मित्र परिवार त्याबरोबर व्हिडिओ जरूर शेअर करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. भेटू अशा एका पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.